श्री स्वामी समर्थ. गुरुवाराच्या दिवशी तुमच्या पगारातून कमावलेल्या पैशातून तुम्ही प्रत्येक गुरुवारी 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये तुम्हाला जसे जमेल त्याप्रमाणे बाजूला काढा व पांढरे पाकिटमध्ये किंवा लिफाफामध्ये ते पैसे केसरचा चंदन लावून हा लिफाफा स्वामींच्या जवळ ठेवा. तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर त्यांच्या मूर्तीसमोर हा लिफाफा ठेवा आणि प्रार्थना करा, स्वामी आई आम्हाला प्रत्येक कामात यश दे, घरामध्ये सुखशांती व बरकत राहू दे, आलेल्या पैसा टिकू दे. ही प्रार्थना स्वामींजवळ करा. मग बघा सर्व काही संकट, आर्थिक परेशानी तुमची दूर होईल. शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान महादेव आपल्या भाग्यात लिहिलेले दुःख, दारिद्र्य, गरिबी, त्रास, आपल्या भाग्यात कितीही वाईट परिस्थिती असू द्या, कितीही वाईट परिस्थिती लिहिलेली असली तरीही आपले मस्तक शिवलिंगाला स्पर्श मात्राने आपले नशिबामध्ये कितीही उलट लिहिलेलं असेल ते सुद्धा व्यवस्थित होते. अनुभव नक्कीच घ्या. खूप कर्ज झालं आहे, मार्ग मिळत नाही तर हा एक छोटासा उपाय करा. तुम्हाला 5 खायची पानं घ्यायची आहेत, त्यांच्यावरती मधाने श्रीराम लिहायचं आहे आणि ते 5 पानं हनुमानजीला अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही शनिवार, मंगळवार, गुरुवार या तिन्ही दिवसातून कुठल्याही एका दिवशी हा उपाय करा. याने कर्ज फिटण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना.